gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
आज आपण बघूया मिक्स लोणचं कसं बनवायचं. तर आता हे मी 5 प्रकार घेतलेले आहेत. लिंबू, गाजर, ही ओली हळद आहे, ही मोर आवळा आणि हिरवी मिरची. तर आपण आता बघूया, ही आमच्या शेतातली हळद काढून आणल्या, कारण हे थंडीच्या दिवसातच वर्षातनं एक वेळाच ही हळद येत्या आणि ही एवढी गुणकारी आहे की आपल्याला खोकला लागला तर आपल्याला घरातली काय म्हणतात, संध्याकाळी झोपताना जरा हळद दुधात टाकून पे म्हणजे कमी येते. आता हे जर लोणचं सुद्धा घालतात आणि मेन म्हणजे कसं, ही शेतातल्या असं ह्या बघा, ह्या अशा फण्यात जमिनीत असतात आणि वर हे जी असं पानं पानं केळीच्या पानासारखे छोटे छोटे येतात आणि ह्याच्यापासूनच हळदीची पावडर तयार होत्या. आता हे मोर आवळा आहे, हे मोर आवळा आपल्या केसाला चांगला असतोय आणि रोज एक खाल्ला तरी पण ह्याच्यापासून आपली प्रतिकारशक्ती वाढते. आता लोणच्यात ही हिरवी मिरची, आता हिरवी मिरची थोडीशी आपण तिखट घ्यायची आणि अशी जून आणायची, कवळी मिरची लोणच्याला आणायची नाही, कारण कवळ्या मिरचीचं लोणचं घातलं की काळं पडतंय आणि टिकत पण नाही, त्यामुळे ही जून मिरची जराशी तिखट आणायची. आणि लोणच्यात कसं आंबट गोड तिखट असं चांगलं लागतंय लोणचं. आता हे लिंबू, लिंबू कसं आपल्या थोडं तर आपण हे लोणचं घालतोय त्याच्यात आंबट गोड हे लिंबूमुळं चवीला लागते. आणि हे गाजर, हे गाजर गोड असते, ह्याचं पण लोणचं छान लागते. तर आता आपण हे कसं बनवायचं आपण बघूया. आता हे किती किती घेतले प्रमाण मी सांगतो तुम्हाला. एक 7 लिंबू घेतलेले आहेत, एक पावशेर मी गाजरं घेतले आहेत, पावशेर ओली हळद, 7 मोर आवळा आहेत आणि पावशेर हिरव्या मिरच्या आहेत. आता हे सगळं मी स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडानं सगळं हे जे पाणी सुकवलेलं आहे. पाणी ह्याला अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर लोणचं खराब होतंय. आता हे सगळं आपण चिरून घ्यायचं, हे ज्या बारीक बारीक फोडी करून घेऊया. आता मी सगळं हे एक नाही चिरून घेतलेलं आहे. हे कसं उभं उभं असं काप करून घ्यायचं बघा. हे सगळं आता उभं चिरून घेतलेलं आहे. लिंबूच्या फोडी तेवढ्या चौकोनी केल्या. आणि हे आता मिरच्याचं मी हे एकाच 2 भाग केल्या. ह्याच्यात मसाला व्यवस्थित बसला की लोणचं मुरतंय चांगलं.
आता लोणच्यासाठी लागणार साहित्य बघूया. मी 1 वाटी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. आता हे एक 5 चमचे जिरे पूड आहे. आता एक लिंबूचा रस आहे, एक 2 चमचे साखर आहे, एक 3 चमचे बडीशेप भरडी भरडी असे घेतलेलं आहे. ही 1 चमचा मेथीचं दाणं पण असं भरड भरड घेतलेलं आहे. 1 चमचा हिंगाची पावडर आहे. धनेपूड एक 4 चमचे आहे. हे असं आमचं कोल्हापुरी लाल तिखट एक 4 चमचे आहे. आता मी हे 125 ग्रॅम मी मोहरी घेतलेले आहे. आता ह्या मोहरीला कसं करायचं, भाजून घ्यायचं, थोडंसं हलकं भाजून घ्यायचं. आणि हे जे मी आता हे डाळ केलेले, हे लोणच्याला मोहरीचं तेल घातल्यानंतर लोणच्याला वास पण येत नाही आणि जास्त दिवस लोणचं टिकतं. आता आपण हे मोहरीचं तेल गरम करून घ्यायचं ह्या कढईत. आता मोहरीचं तेल आपण चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं लोणच्यासाठी, कच्चं घालायचं नाही. आता तेलातनं कसा धूर निघा लागलाय बघा, कडकडीत एकदम तेल गरम झालेलं, असं गरम करून घ्यायचं. आता हे तेल आपण गरम गरम घालायचं नाही, थंड झाल्यानंतरच घालायचं लोणच्यात. आता हे थंड करून घेऊया. आता सगळं साहित्य आपण एकत्र करून घेऊया. आता ह्याला आपण हळद आणि मीठ लावून घ्यायचं. आता आपण ह्याच्यात एक 2 चमचे भरून 2 चमचे हळद टाकायची, येस, आणि एक 3 चमचे मीठ घालायचं. आता ह्याच्यात मीठ आणि हळद घातल्यामुळं ह्या मिठाचं पाणी आता ह्याला सुटतं या. आता सगळं आपण हे एकजीव करून घ्यायचं. आता जेवढं तुम्ही ह्यात मीठ जास्त घालचीला तेवढं हे लोणचं जास्त दिवस टिकतं या. आता प्रत्येक फोडीला हे मीठ आणि हळद लागाय पाहिजे, असं हलवून हे सगळं घ्यायचं. आता हे का नाही थोडं मीठ ह्याच्यात घातल्यामुळं ह्याला थोडंसं असं ओलसारपणा येतोय. तर आपण 1 तास हे फॅन खाली कॉटनच्या कापडावर असं पसरून ठेवायचं, म्हणजे ह्याला थोडंसं असं ओलसर असलेलं पण फॅनच्या हवेनं सगळं सुकतं या.
आता आपलं कॉटनच्या कापडावर 1 तास फॅन खाली आपण हे फोडी सुकत ठेवल्या होत्या. आता हे बघा कसं अजिबात ह्याला पाणी राहिलेलं नाही, ह्याचं कसं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता हे मिक्स कसं करायचं आपण बघूया. आता ही मोहरीची डाळ आपण केलेली यात घालायची. आता हे बडीशेप आपण भाजून हे असं भरड भरड केलेलं आहे, हे 1-2 चमचे घालायचं. ही मेथी सुद्धा मी हलकी भाजून असं भरड भरड केलेलं आहे, 1 चमचा. हिंग एक अर्धा चमचा घालायचं. जिरे पूड आहे हे 1-2 चमचे घाला. धनेपूड आहे 1-2-3 चमचे घालायचे. साखर 1 चमचा घालायचा. आता हे मी लिंबाचा रस काढून ठेवलेला आहे, 1 लिंबाचा रस, हे पण ह्यात घालायचं. आता ह्याच्यात मीठ घालायचं नाही, कारण आपण पहिला मीठ आणि हळद ह्याला लावून घेतलेलं आहे. आता हे आमचं लाल कोल्हापूर तिखट 1-2 चमचे घालायचं. आणि आता हे आपण तेल मोहरीचं गरम करून थंड केलेलं आहे. गरम गरम तेल ह्यात घातलं तर हे फोडी सगळं लोणचं असं उकडल्यासारखं होतंय, म्हणून थंड करूनच ह्यात घालायचं. आता सगळं आपण हे एक सारखं हलवून घ्यायचं, पूर्ण एक जीव होईपर्यंत हे हलवून घ्यायचं असं. हे बघा, अजिबात व्हायला ओला चमचा किंवा ओला हात अजिबात लावायचा नाही. जेवढं तुम्ही पाण्यापासून ह्याला लांब किंवा बिन लावता ठेवचला तेवढं जास्त दिवस हे लोणचं टिकतंय. हे लोणचं 1 वर्ष 2 वर्ष सुद्धा चांगलं टिकतंय. आता हे मिक्स करून झालेलं आहे आपलं लोणचं. जेवढं हे लोणचं मुरल तेवढं ह्याला चांगली चव येते. आता आपण ह्या चिनी मातीच्या भरणीत लोणचं भरून ठेवायचं आहे. तर ही भरणी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्यायची, म्हणजे ह्याच्यातलं पाणी सगळं सुकतंय. आता मी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपलं हे लोणचं भरून भरून ठेवायचं. चिनी मातीच्या भरणीत, काचेच्या भरणीत हे असं लोणचं भरून ठेवायचं, कारण जास्त दिवस लोणचं चिनी मातीच्या भरणीत टिकतंय.
Gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.